लव्ह ट्रँगल एक प्रेमकथा. नीलम आणि संजय एक आनंदी, सुखी जोडपं. वर्षभरापूर्वी लग्न झाले. संजय एका कंपनीत उच्च पदावर कार्यरत आणि नीलमही त्याच कंपनीत नोकरीला. संजय नेहमी कामात मग्न असायचा, अतिशय हुशार, गरीब परिस्थितीतून वर आलेला. जास्त कुणाशी न बोलता आपलं काम करायचा. कामात चोख असल्याने लवकरच चांगल्या पदावर प्रमोशन मिळाले. नीलम बडबडी, दिसायला साधारण पण बोलण्यात गोडवा, मेहनती मुलगी. तिथे नोकरीला लागल्यापासून नीलमला संजय आवडायचा. ती स्वतःहून त्याच्याशी बोलायची संधी शोधायची. तोही तिला कामात मदत करायचा. नीलमच्या स्वभावामुळे दोघांमध्ये मैत्री झाली. संजय क्वचितच हसायचा आणि नीलम कायम त्याला हसवायचा प्रयत्न करायची. संजय मुळातच इतक्या गंभीर स्वभावाचा आहे की काही कारणाने तो असा गंभीर, आपल्याच विश्वात मग्न असतो हा प्रश्न नीलमला पडायचा. याविषयी ती इतरांनीही विचारायची, पण संजयच्या अबोल स्वभावामुळे कुणालाही काही माहीत नव्हते. संजयच्या अबोल राहण्याच रहस्य जाणून घेण्यासाठी नीलम खूप प्रयत्न करायची. ऑफिसमध्ये नीलम ही संजयची पहिलीच मैत्रीण. काही महिन्यात दोघांची छान मैत्री झाली. तेव्हा नीलमने संजयला सुट्टीच्या दिवशी शॉपिंगला सोबत जाण्यासाठी आग्रह केला. बराच वेळ आग्रह केल्यावर संजय तयार झाला. ठरल्याप्रमाणे दोघांनी सोबत शॉपिंग केली, डिनर केला. नंतर संजय नीलमला घरी सोडायला आला. आवडत्या व्यक्तीबरोबर छान वेळ घालवल्यामुळे नीलम जाम खुश होती. असेच नीलमच्या आग्रहाखातर संजय तिच्यासोबत वेळ घालवू लागला. त्यालाही तिची सोबत आवडायला लागली. एक आठवड्यानंतर संजयचा वाढदिवस होता. नीलमने ऑफिसमध्ये छान सरप्राईज प्लॅन केला. संजय पहिल्यांदा ऑफिसमध्ये सगळ्यांसोबत एन्जॉय करत होता. कित्येक वर्षांनी त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला होता. त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद आज दिसत होता. ऑफिसनंतर संजयने स्वतः नीलमला डिनरसाठी विचारले. नीलम तर एका पायावर तयार झाली. आपल्या मनातील भावना व्यक्त करायला हरकत नाही असं मनोमन ठरवून नीलम छान तयार होऊन संजयला भेटायला गेली. संजय स्वतःहून मनातील भावना कदाचित व्यक्त करणार नाही, तेव्हा आपणच पुढाकार घेतला पाहिजे असा विचार करून नीलम छान लाल रंगाचा गुलाबाच्या फुलाचा गुच्छ जाताना घेऊन गेली. दोघांनी सोबत डिनर केला आणि परत जाताना नीलमने संजयला प्रपोज केले, आपल्या मनातील प्रेम व्यक्त केले. संजयला नीलमच्या मनातील भावना आधीच कळल्या होत्या. त्याच्यावर नीलम इतकं मनापासून प्रेम करते, तिला दुखवायचे नाही हे संजयने मनोमन ठरवले होते, कारण प्रेमभंग काय असतो हे त्याने जवळून अनुभवले होते. संजयने नीलमच्या प्रेमाचा स्वीकार केला, पण मनात अजूनही कांचनच्या आठवणी ताज्या होत्या. आता पुढचं आयुष्य नीलम सोबत आनंदात घालवायचा निर्णय त्याने घेतला. नीलमचा आनंद तर गगनात मावेनासा झाला होता. लवकरच संजय नीलमच्या घरी भेटायला गेला. दोघांच्याही घरी लग्नाची बोलणी सुरू झाली आणि जन्मोजन्मीच नातं बांधून दोघेही लग्नाच्या बेडीत अडकले. आनंदात संसार सुरू झाला. संजय हसत खेळत राहायचा. पूर्वीचा गंभीर संजय आता आनंदी, उत्साही असायचा. नीलमला खूपदा वाटायचे की संजयला त्याच्या भूतकाळाविषयी विचारावे, कोणत्या कारणाने तो इतका गंभीर, उदास असायचा जाणून घ्यावं, पण संजयला ते आवडले नाही तर गोड नात्यात काही दुरावा यायला नको म्हणून तिची त्याविषयी विचारायची हिंमत होत नव्हती. एकदा शॉपिंग मॉलमध्ये दोघे फिरत असताना संजयला अचानक समोर कांचन दिसली. तिच्या चेहऱ्यावर आधीसारखा आत्मविश्वास दिसत नव्हता. शिवाय एकटेपणा न आवडणारी ती आज एकटीच फिरत होती.
कांचननेही संजयला पाहिले, पण संकोचाने ती भराभर नजरेआड गेली. संजयने ते लगेच घेरले. आपल्याला पाहून कांचन लपली हे त्याला लक्षात आले. शिवाय नीलम सोबत असल्याने तो गुपचूप तिथून निघून गेला. त्याच्या मनात मात्र विचार चक्र सुरू झाले. इतक्या वर्षांनी आज कांचन इथे कशी? ती तर परदेशी गेली होती. त्याच्या मनात तिच्या आठवणी परत नको असताना जाग्या झाल्या. आता याविषयी विचार करायला नको म्हणून संजय स्वतःला नीलममध्ये गुंतवायचा प्रयत्न करायचा, तिला शक्य तितका जास्त वेळ द्यायचा. एक दिवस अचानक संजयला फेसबुकवर कांचनचा मेसेज आला. संजय, मी खूप अडचणीत आहे. मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे. मला माहीत आहे तुझ्या आयुष्यात मला आता काही स्थान नाही, पण मला फक्त एकदा मदत कर. मी परत तुझ्या आयुष्यात डोकावणार नाही. कांचनच्या मेसेजने संजय गोंधळला. कितीही नाही म्हटले तरी कांचनचे परत अशा प्रकारे समोर येणे संजयला विचार करायला भाग पाडत होते. कांचनच्या मेसेजने संजय गोंधळला. नको असताना तिचा विचार त्याच्या डोक्यातून जात नव्हता. नीलमला सुद्धा याविषयी काही माहिती नव्हते. आपल्यावर जीवापाड प्रेम करणा या नीलमला नकळत दुखावले जाऊ नये म्हणून तो कांचनचा विचार टाळायचा प्रयत्न करू लागला. आपल्या आयुष्यात आता नीलमच सगळं काही आहे हे त्याला कळत होते. या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून त्याने नीलम सोबत काही दिवस गोव्याला फिरायला जायचा बेत आखला. ऑफिसमध्ये रजा घेऊन 5 दिवसांसाठी दोघेही गोव्याला गेले. तिथे छान मज्जा केली. नीलम ही खूप आनंदात, उत्साहात होती. 5 दिवसांनी परत आल्यावर संजयला आईकडून कळाले की त्याला भेटायला कांचन घरी येऊन गेली. तिला काहीतरी मदत हवी आहे आणि त्यासाठी ती आली होती. शिवाय संजयचा फोन नंबरही घेऊन गेली. ते ऐकताच संजय हादरला. ज्यातून बाहेर पडण्यासाठी तो प्रयत्न करत होता ती गोष्ट परत परत त्याच्याजवळ येत होती. संजयच्या आईला कांचन त्याच्या सोबत शिकायला होती एवढेच माहीत होते, त्यामुळे ऑफिसशी निगडीत नोकरी संबंधित काम असेल म्हणून त्यांनी फार मनावर घेतले नाही. या सगळ्या प्रकाराने नीलमही गोंधळली. कांचन कोण आहे, कशासाठी घरी आली, तिचं संजयकडे काय काम आहे हे प्रश्न तिला त्रास देत होते. संजयला संधी साधून याविषयी विचारले पाहिजे असा विचार नीलम करू लागली. अशा परिस्थितीत काय करावे संजयलाही कळत नव्हते. नीलमला सुद्धा याविषयी अंधारात ठेवायचे नव्हते. योग्य वेळी नीलमला याविषयी सांगायचे असे संजयने ठरविले. रात्री उशिरापर्यंत त्याला झोप लागत नव्हती. नकळत तो भूतकाळात शिरला. कांचन आणि संजय शाळेपासून एकत्र शिकायला होते, कॉलेजलाही एकत्र. कांचन श्रीमंत घरातील एकुलती एक मुलगी, दिसायला सुंदर, हुशार, आत्मविश्वास तिच्या नसानसात भरलेला, कुठलीही गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही अशा विचारांची. तिच्या मिपणा असलेल्या स्वभावामुळे जास्त मित्र मैत्रिणी नव्हते. संजय गरीब घराण्यातील शांत स्वभावाचा समजूतदार मुलगा, तिच्या अल्लड स्वभावाची जाणीव त्याला होती. तिच्या घरी तिचे जास्त प्रमाणात लाड पुरवले जातात, त्यामुळे ती हट्टी आहे हे त्याला माहीत होते. दोघांची शाळेपासून चांगली मैत्री होती. कुठलीही गोष्ट असो कांचन संजयपासून लपवत नव्हती. दोघेही अगदी बेस्ट फ्रेंड्स. शाळेत असताना अभ्यासातही संजय कांचनला मदत करायचा. संजयचा मित्र परिवार यापैकी मोठा, पण कांचन अगदी जवळची मैत्रीण. शाळेत कुठल्याही स्पर्धा असो किंवा नृत्य, गायन स्पर्धा, दोघेही सोबतच. 12वीच्या परीक्षेत संजय चांगले गुण मिळवून उत्तीर्ण झाला. दोघांनाही योगायोगाने एकच कॉलेज मिळाले. सुरुवातीला कांचनला फक्त संजय हा एकच जवळचा मित्र, पण आता कॉलेजमध्ये तिला तिच्यासारख्या घराण्यातील मित्र मैत्रिणी मिळाले. तिचा एक ग्रुप झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त पार्टीज, सुट्टीच्या दिवशी फिरायला जाणे सुरू झाले.
संजयला घरच्या परिस्थितीची जाणीव होती. तो पार्टीज सारख्या गोष्टी शक्यतो टाळायचा. कांचनला मात्र जीवन शक्य तितकं एन्जॉय करायला आवडायचं. ती संजय सोबतही वेळ घालवायची, पण त्यांच्या मैत्रीत एक अंतर पडत होतं. संजयला या गोष्टींचं खूप वाईट वाटत होतं. कांचन आपल्यापासून दूर जात आहे ही गोष्ट त्याला खूप बोचत होती. नकळत संजय पूर्णपणे कांचनच्या प्रेमात बुडाला होता. कांचनला एकदा मनातील भावना व्यक्त केल्या पाहिजेत, तिचं प्रेम नसेल तरी या मैत्रीमध्ये अंतर पडता कामा नये, हे सगळं एकदा कांचन सोबत बोलायला हवं, नाहीतर ती आपल्यापासून दूर जाईल अशी भीती त्याला वाटत होती. कांचनला कुणीही मित्र मैत्रिणी नसताना प्रत्येक परिस्थितीत संजय सोबत असल्याने ती आपल्याला दुखावणार तरी नाही याची त्याला खात्री होती. खूप हिंमत करून एक दिवस संजयने कांचनला भेटायला बोलावले. तीही लगेच आली. क्षणाचाही विलंब न लावता संजयने तिला सांगितलं, कांचन, आपण दोघे बालपणापासून सोबत आहोत, एकमेकांची प्रत्येक गोष्ट आपण शेअर करत आलो. तू माझी खूप जवळची मैत्रीण आहेस. आता मात्र आपल्या मैत्रीत एक अंतर पडत आहे, मला त्याचा खूप त्रास होतो. मला तू खूप आवडतेस कांचन, तू माझ्यापासून दूर गेलेली मला सहन होत नाही. मला माझं पूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचं आहे. माझं तुझ्यावर मनापासून प्रेम आहे. संजयच्या बोलण्यावर कांचन मिश्किलपणे हसत म्हणाली, कमायन संजय, हा काय बालिशपणा. आपण चांगले मित्र आहोत, पण मला तुझ्याविषयी असं काहीच वाटत नाही. माझे स्वप्न खूप वेगळे आहे. मला जीवनात खूप काही करायचे आहे. आधी मला कुणी मित्रमैत्रिणी नव्हते, पण आता माझा छान ग्रुप आहे. आम्ही छान मज्जा करतो. तुला हे सगळं आवडत नाही, त्यात मी काही करू शकत नाही. शिवाय मी खूप प्रॅक्टिकल विचारांची आहे. मला तुझ्यासोबत आयुष्य घालवणे शक्य नाही, कारण तुझी स्वप्न, तुझी आर्थिक परिस्थिती माझ्या गरजा पूर्ण करू शकणार नाही. मला छान वर्ल्ड टूर करायचा आहे, पार्टीज, शॉपिंग, एन्जॉयमेंट सगळं जे मला आवडतं ते तुला जमणार नाही, तेव्हा तू माझा विचार सोड. आपल्या मैत्रीचा प्रवास इतकाच होता असं समज. एवढं बोलून कांचन निघून गेली. प्रेमाचा स्वीकार नाही केला ठीक आहे, पण इतक्या वर्षांच्या मैत्रीचा प्रवास असा अचानक संपवणे कितपत योग्य आहे? तेही अशा प्रकारे भावना दुखावून. आता गरीब परिस्थिती आहे, पण ती बदलू तर शकतेच. कांचनचा इतका अविश्वास असेल असं संजयला कधीच वाटले नव्हते. तो तिच्या बोलण्याने खूप दुखावला. त्यानंतर कांचनने संजयला टाळायला सुरू केले, बोलणे बंद केले. या सगळ्याचा संजयला खूप त्रास होत होता. कांचनला मात्र काहीच फरक पडत नव्हता. ती तिच्या आयुष्यात खुश होती. या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी संजयला खूप वेळ लागला. बालपणापासूनच्या तिच्या आठवणी, सोबत घालवलेले गोष्ट क्षण त्याच्या मनात घर करून बसले होते. तिने त्या सगळ्यांचा क्षणात चुराडा केला होता. यातून स्वतःला कसं बसं सावरून संजयने खूप मेहनत घेऊन शिक्षण पूर्ण केले. चांगल्या कंपनीत त्याचं प्लेसमेंट झालं. लवकरच नोकरी सुरू झाली. घरची परिस्थिती बदलायला वेळ लागला नाही. त्याला हुशारी आणि जिद्दीच्या जोरावर पटापट प्रमोशन मिळत गेले. मनात मात्र अजूनही त्या आठवणी ताज्या होत्या. कांचनने एका श्रीमंत मुलाशी लग्न केले आणि ती परदेशात गेली एवढंच त्याला एका मित्राकडून कळालं होतं. त्यानंतर नीलम त्याच्या आयुष्यात आली आणि त्या आठवणीतून तो बाहेर पडला. पण अचानक अशा प्रकारे कांचनचं आयुष्यात परत येणं, मदत मागणं त्याला भूतकाळात ओढून नेत होतं.
कांचनने कितीही प्रयत्न केला तरी आता कांचनशी संपर्क ठेवायला नको, त्यामुळे नीलम दुखावल्या जाईल असा विचार करून संजय आपल्या कामात गुंतला. ऑफिसमध्ये असतानाच त्याला एक दिवस फोन आला. तो नंबर कांचनचा होता. फोन उचलताच ती म्हणाली, संजय, फोन कट करू नकोस, मला खूप गरज आहे मदतीची, माझं बोलणं ऐकून घे. मी परत तुला त्रास देणार नाही. संजयने त्यावर काहीच प्रतिसाद दिला नाही, फक्त ती काय म्हणते ते तो ऐकत होता. कांचन म्हणाली, संजय, मला फोनवर सविस्तर बोलता येणार नाही. मला माहीत आहे तू माझ्यावर खूप नाराज आहेस. कदाचित मला माफ करणार नाहीस, पण माझ्यासाठी नाही तर माझ्या आई वडिलांसाठी मला एक मदत कर. आता फक्त एवढंच सांगू शकते की बाबांना मागच्या महिन्यात हार्ट अटॅक आला. ते हॉस्पिटलला असताना काकांनी आमचा बिझनेस, घर, सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर केली. एवढेच काय तर हॉस्पिटलचे बिल भरायलाही काका तयार नव्हते. आईच्या नावावर काही पैसे होते, ते सगळे बाबांच्या उपचारासाठी खर्च झाले. आई बाबांना खूप मोठा धक्का बसला आहे. मी सतत त्यातून मार्ग काढण्यासाठी धडपडत आहे. मला ह्या सगळ्यात कुणाचाच आधार नाही. प्लीज मला एवढी एक मदत कर. मला तू एकदा भेटालास तर बरं होईल. सविस्तर चर्चा करता येईल. प्लीज संजय. कांचनचं बोलणं ऐकून संजयला खूप वाईट वाटले. आधीच्या गोष्टी बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने आपण मदत करायला पाहिजे असा विचार करून तो कांचनला भेटायला तयार झाला. सायंकाळी 6 वाजता एका कॅफेमध्ये भेटायचे ठरले. नीलमला नंतर सविस्तर सांगू म्हणून एका कामानिमित्त बाहेर जातोय, तू घरी जा, ऑफिसमधून निघताना माझी वाट नको बघू. घरी आल्यावर सविस्तर सांगतो म्हणून तो निघाला. भूतकाळात कांचन कशीही वागली असली तरी अशा परिस्थितीत तिला मदत करण्यापासून तो स्वतःला थांबवू शकत नव्हता. नीलमला मात्र संजयच्या वागण्यात बदल जाणवत होता. तो काहीतरी लपवतो आहे हे तिला कळत होते. संजयच्या मागोमाग नीलम ही कॅफेमध्ये गेली. जरा लांबूनच पाहिले तर संजय आणि एक सुंदर मुलगी कांचन काहीतरी बोलत बसलेले तिला दिसले. संजय तर म्हणाला कामानिमित्त बाहेर जातोय, मग ही कोण? शिवाय आई सुद्धा म्हणाल्या होत्या कुणीतरी मुलगी संजयला भेटायला घरी आलेली म्हणून. संजय आपल्याला फसवत तर नाही ना? काय संबंध असेल दोघांमध्ये? अशा विचारचक्रात नीलम अडकली. तशाच विचारात घरी गेली. संजय सोबत आज काय ते क्लिअर करायलाच पाहिजे असा निश्चय तिने केला. इकडे कांचनने संजयला सगळी परिस्थिती सांगितली, पण संजयला प्रश्न पडला की कांचनचा नवरा हिला मदत करत नसेल का? पूर्णविराम. त्यानं तिला ते विचारले तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तिच्या डोळ्यात पाणी आले. तिच्या अश्रूंसोबत शब्द बाहेर पडले. संजय, 3 वर्षांपूर्वी माझं लग्न झालं. अगदी मला हवा तसा जोडीदार, भक्कम पैसा, परदेशात नोकरी करणारा, अगदी माझ्या स्वप्नातील राजकुमार होता तो. आम्ही दोघेही छान मज्जा करायचो, पण दोघेही आम्ही चिडखोर, एकही शब्द ऐकून न घेणारे. वर्षभर सगळं सुरळीत होतं, पण नंतर छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद सुरू झाले. नंतर किती किती दिवस अबोला. आमच्यातील अंतर वाढत गेलं. शिवाय तिथे दोघांची समजूत काढणारं कुणी नव्हतं. वाद, मतभेद इतके वाढले की प्रकरण घटस्फोटावर आलं. त्याला आता मी नको आहे. या सगळ्या गोष्टींचा बाबांच्या तब्येतीवर परिणाम झाला. त्यांना हार्ट अटॅक आला. माझी अशी अवस्था त्यांना बघवत नव्हती. काही महिन्यांपूर्वी मी भारतात परत आले. त्यानंतर बाबांच्या उपचारासाठी ते हॉस्पिटलला असताना काकांनी आमचा बिझनेस, घर आणि सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर केली.
एकेकाळी श्रीमंत घराणे आमचं, पण आज हातात काही शिल्लक नाही. काकांनी मोठी फसवणूक केली आहे. मला त्यांना शिक्षा द्यायची आहे. खोट्या सया घेऊन काकांनी केलेल्या फसवणुकीचा गुन्हा सिद्ध करून दाखवायचा आहे. आई बाबा सध्या माझ्या मामाच्या गावाला आहेत. मी चांगल्या वकिलांच्या शोधात इकडे आले. इथे कुणी ओळखीचे नाही. विचार करतच त्या दिवशी मॉलमध्ये फिरताना तू दिसला आणि एक आशेचा किरण जागा झाला. यातून बाहेर पडले की मी तुला परत कधी त्रास देणार नाही. पण या सगळ्यात मला प्लीज मदत कर. पुढे मला आई बाबांना खूप आनंदात बघायचं आहे. तूच आहेस जो या परिस्थितीत मला मदत करू शकतो. मी तुला खूप दुखावले आहे, पण कधी काळी आपण चांगले मित्र होतो, या नात्याने मला मदत कर. कांचनची अवस्था बघून संजयला वाईट वाटले. तिला शक्य ती मदत करायला तो तयार झाला. दोघांनी नीट विचार करून दुसऱ्या दिवशी एका नामांकित वकिलांना भेटण्याचा बेत आखला. सगळं बोलून झाल्यावर संजय घरी आला तर नीलमच मूड बिघडलेला त्याला दिसला. ती खूप संतापलेली होती. चिडूनच तिने विचारले, कोण होती ती अप्सरा जिच्यासाठी तू माझ्याशी खोटं बोलला? कामानिमित्त बाहेर जातोय सांगून कॅफेमध्ये गेला. संजयला नीलमच्या प्रश्नावर काय बोलावे कळत नव्हते. त्याने आधी तिचा राग शांत करायचा प्रयत्न केला. तिला विश्वासात घेऊन सगळं खरं काय ते सांगितलं. नीलमला ऐकून धक्काच बसला. ती रडायला लागली. संजयच्या मिठीत शिरून म्हणाली, तिला मदत करताना ते माझ्यापासून दूर तर जाणार नाही ना? संजयच्या डोळ्यात चटकन पाणी आले. तिला घट पकडून तो म्हणाला, नीलम, तू आयुष्यात आली त्यानंतर तर मी भूतकाळातून बाहेर पडलो. तुझ्यामुळे जगण्याचा नवा अर्थ शिकलो. मी जो प्रेमभंग अनुभवला तो कुणाच्याही वाट्याला येऊ नये. तू तर माझी अर्धांगिनी आहेस. तू माझ्यावर किती प्रेम करते याची मला जाणीव आहे. माझं आता फक्त तुझ्यावर आणि तुझ्यावरच प्रेम आहे. राहिला प्रश्न कांचनला मदत करण्याचा, तर तिच्या जागी कुणीही असतं तर माणुसकीच्या नात्याने मी मदत केलीच असती. या सगळ्याचा आपल्या नात्यावर काहीच फरक पडणार नाही याची मी खात्री देतो. नीलम संजयच्या कुशीत शिरून म्हणाली, संजय, मी या सगळ्यात तुझ्या सोबत आहे. कांचनला यातून बाहेर काढण्यासाठी मीही तुला मदत करीन. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू नक्कीच यातून कांचनला सोडवणार. नीलमला कित्येक वर्षांपासून तिच्या मनात असलेला संजयच्या भूतकाळात बद्दलचा गुंता सुटल्याचे समाधान वाटले. संजयलाही आज नीलमला सगळं स्पष्ट सांगितल्यामुळे मन अगदी हलके वाटले. या प्रकारामुळे संजय आणि नीलमचे नाते अजून घट्ट झाले. दोघांनी मिळून कांचनला मदत केली, तिला या सगळ्यातून बाहेर काढले. त्यादरम्यान कांचन आणि तिचा पती कित्येक महिने वेगळे राहिल्यामुळे त्यांना आपापल्या चुकांची जाणीव झाली. संजयने समजूत काढल्यानंतर कांचनने पुढाकार घेऊन तिच्या पतीची माफी मागितली. त्यालाही कांचन शिवाय एकटेपणा जाणवत होता, पण मीपणामुळे तो पुढाकार घेऊन कांचनशी बोलत नव्हता. कांचनने स्वतः फोन केल्यावर तो कांचनला घ्यायला भारतात आला. आई बाबांची संपत्ती संजयमुळे त्यांना परत मिळाली. शिवाय नीलमने विश्वास ठेवून संजयला मदत केल्याने ते शक्य झाले. कांचन पतीसोबत परत गेली. सगळ्यांनी संजयचे खूप कौतुक केले, आभार मानले. नीलमची मान आनंदाने आणि गर्वाने ताठ झाली. कथा कशी वाटली हे सांगायला विसरू नका. अश्विनी कपाळे गोळे.